आणि म्हणाल, आईसाहेब लवकर चला. तू रुक्मिणी तुम्ही स्वस्थ कशा बसल्या, उठा की चला. आणि त्यांना सर्व घडलेली हकीकत सांगितली आणि त्यांना आठवलं की आपलं शारंगार्पण. ऐकून सखीचे ब्रह्मावाणी अर्पण केले शारंग पाणी, उठा की चला. रुक्मिणी माता झटकन उठल्या. रुक्मिणी उठ झटकन उठली मग रुक्मिणी उठा की चला. आणि रुक्मिणी माता झटकन उठल्या आणि एक संगे तुळशीचे पान घेतले. झटकन उठली मग रुक्मिणी तुळशी पात्रे हाती घेऊन उठा की चला. मग रुक्मिणी माता महालात गेल्या आणि बघितलं तर काय, सोन्याचं पारडं अख्खं भरलं होतं, तरी पण भगवान तोलले जात नव्हते. मग रुक्मिणी मातेने सर्व सोनं एकीकडे केलं आणि तुळशीचे पान त्या पारड्यात ठेवलं. भगवान लगेच तोलले गेले. तुळशी पात्रे पारडे ठेविता माधव झाला बरोबरीचा. मग जर भगवंताला तुळस एवढी प्रिय असेल तर मग आपल्याला एक तुळशीची माळ घालायला काही हरकत आहे का? नाही. विठ्ठल. तुळशी माळा गळा गोपीचंदन टिळा हृदय कळवळा वैष्णवांचा. गळ्यात तुळशीची माळ घातली पाहिजे आणि कपाळाला गोपीचंदन टिळा लावला पाहिजे. आता गोपीचंदन टिळा म्हणजे काय, तर गोपींच्या पायाखालची धूळ आपल्या कपाळाला धारण करा, त्याला गोपीचंदन टिळा म्हणतात. मग आता मला सांगा, इथे बसलेल्या किती लोकांच्या कपाळावर गोपीचंदन टिळा आहे? हात वरती करा. किती लोक माळा घालतात, किती लोक दानधर्म करतात, किती लोक वाऱ्या करतात? कोणीच नाही. आता उलटून आहे का, यातले किती लोक तमाशाला जातात, किती लोक दारू पितात, किती लोक मिश्री खातात? अवघे थोडेच लोक दिसणार. वाऱ्या करताना, दानधर्म करताना, कपाळाला गोपी चंदन टिळा लावताना, गळ्यात तुळशीची माळ घालताना. मला सांगा, ज्ञानेश्वरी कोणी लिहिली हो? माहित आहे का कोणाला? नाही माहित. ज्ञानेश आणि याच्यातल्या काही लोकांचं मत असं आहे की ज्ञानेश्वरी ही ज्ञानोबारायांनीच लिहिली, परंतु नाही, ज्ञानेश्वरी ही ज्ञानोबारायांनी फक्त सांगितली आहे, खरी सच्चिदानंद बाबांनी लिहिली. विठ्ठल विठ्ठल.
म्हणून नुसतं वाऱ्या करू नका, दोन धाम तीन धाम चार धाम करू नका. ते करण्याआधी ते का करावं त्याचं वर्म जाणून घ्या. ते का करावं, कसं व करावं व कशासाठी करावं हे जाणून घ्या, तरच ते भगवंताला प्रिय आहे. विठ्ठल विठ्ठल. आता एका एका वकिलाकडे एक साधक आला आणि तो म्हणाला की तू गळ्यात तुळशीची माळ घाल. तू वकील म्हणाला गळ्यात आणि तुळशीची माळ नाही जमणार, कोर्टात जावं लागतं. साधक म्हणाला की छोट्या मण्याची घाल. ते म्हणाला बरं ठीक आहे, आणि शर्टाच्या आतमध्ये लपूनही जाईल, बरं ठीक आहे म्हणला, घालते. आणि नंतर तोच साधक म्हणला की गप की कपाळाला गोपीचंदन टिळा लाव. परत तो वकील म्हणाला की कपाळाला गोपीचंदन टिळा अजिबात जमणार नाही, कारण कोर्टात जावं लागतं. मग तो साधक म्हणतो बरं ठीक आहे, नाही जमणार ना, परंतु तू सकाळी उठल्या उठल्या एखाद्याच्या कपाळावरचा गोपीचंदन टिळा बघ. मग तो म्हणाला बरं ठीक आहे, आपल्या घराशेजारी एक कुंभार काका राहतात, त्यांच्या कपाळावरचा गोपीचंदन टिळा मी बघतो. मग हा सकाळी उठून उठून त्यांच्या कपाळावरचा गोपीचंदन टिळा दररोज पाहायचा. आता एक दिवस याला उठायला लेट झालं आणि कुंभार काका माती आणण्यासाठी गेले. हा डोळे चोळीत चोळीत त्यांच्या घरी गेला आणि कडी वाजवतो आणि आतून आवाज आला की कुंभार काका आताच माती आणण्यासाठी शेतात गेले आहे. तेव्हा हा डोळे चोळीत चोळीत ठेकडं तुळवीत तुळवीत शेतात गेला आणि नेमकं काय झालं की त्या कुंभार काकांना एक सोन्याचा हंडा सापडला होता. मग आता हा म्हणाला पाहिला रे पाहिला. त्यांना कुंभार काकांना असं वाटलं की या माणसाने हंडा पाहिला, परंतु आणि मग कुंभार काका त्यांच्या जवळ आले, पाय धरू लागले आणि म्हणू लागले की यातला निम्मा तू घे आणि निम्मा मला दे. तेव्हा त्या वकिलाला काहीच कळत नव्हतं. तर आता मला सांगा, याने दुसऱ्याच्या कपाळावरचा गोपीचंदन टिळा बघितला तर याला निम्मा सो-, सोन्याचा हंडा मिळाला. यांना जर आपल्या, यांनी जर आपल्याच कपाळा, कपाळाला गोपीचंदन टिळा लावला असता, पाहिला असता, तर याला पूर्ण सोन, पूर्ण हंडा सोन्याचा नसता का मिळाला. विठ्ठल विठ्ठल. म्हणून आपल्या अंतःकरणामध्ये वैष्णव संत महात्म्याबद्दल, वैष्णवाबद्दल जिव्हाळा ठेवा, हृदयमध्ये त्यांच्याविषयी कळवळा ठेवा. विठ्ठल. हृदय कळवळा वैष्णवांचा, वैष्णवाबद्दल आपल्या अंतःकरणामध्ये जिव्हाळा असावा. मग आता वैष्णव कोणाला म्हणतात तर विठ्ठल. आता आपल्या सप्ताहामध्ये श्यामदादा यांनी सुंदर अशा तुळशीच्या माळा आणल्या. सगळ्यांनी एक एक माळ घ्या आणि कमी भावामध्ये आहे, नाहीतर माळी खूप महाग आहे. एक प्रत्येकाने एक एक तरी घ्या. विठ्ठल. मग तो साधक म्हणतो की नाथ महाराज, मी वारकऱ्यांविषयी अन वारकऱ्यांविषयी अंतःकरणामध्ये जिव्हाळा ठेवीन, तुळशी माळ घालीन, गोपी चंदन टिळा लावीन. एवढ्यावर संपलं का तर नाही. नाथ महाराज म्हणतात की आता तू वारकरी झालाय, खांद्यावर भगवा झेंडा घेऊन आषाढी कार्तिकीची वारी कर. ते शांतीब्रह्म पैठण निवासी नाथ महाराज अभंगाच्या तृतीय चरणामध्ये सांगतात.
आषाढी कार्तिकी, आषाढी कार्तिकी, आषाढी कार्तिकी पंढरीची वारी, आषाढी कार्तिकी, आषाढी कार्तिकी, आषाढी कार्तिकी पंढरीची वारी.
हरिबोल आषाढी कार्तिकी, आषाढी कार्तिकी, आषाढी कार्तिक पंढरीची वारी, आषाढी कार्तिकी, आषाढी कार्तिकी, आषाढी कार्तिकी, आषाढी कार्तिक पंढरीची वारी.
आषाढी कार्तिकी पंढरीची वारी, साधन निर्धारी आला नाही. आषाढी कार्तिकी पंढरीची वारी, साधन निर्धारी आला नाही. साधन निर्धारी आला नाही. साधन निर्धारी तुळशी माळ गळा, तुळशी माळ गळा, तुळशी माळ गळा, गोपी चंदन टिळा, तुळशी माळ गळा, तुळशी माळ गळा, तुळशी माळ गळा, गोपी चंदन टिळा.
हे आषाढी कार्तिकी पंढरीची वारी साधन जावी नाही. आषाढी कार्तिकी पंढरीची वारी साधन जावी नाही. साधन जाई आन नाही, साधन जाई आन नाही. तुळशी माळ गळा, तुळशी माळ गळा, गोपी चंदन टिळा, तुळशी माळ गळा, गोपी चंदन टिळा, तुळशी माळ गळा, गोपी चंदन टिळा, तुळशी माळ गळा, गोपी चंदन टिळा.
आपण वाऱ्या करतो यात काही विशेष नाही. माझ्या ज्ञानोबारायांनी तुकोबारायांनी सुद्धा वारी केली. एवढंच नाही तर देवादिदेव महादेवाने सुद्धा वारी केली. पटवून देते म्हणजे लगेच लक्षात येईल. एकदा महादेव वारीला निघाले. निघता निघता पार्वती मातेने बघितले आणि विचारले, कुठे चाललाय? त्यावेळेस महादेव म्हणाले, मी माझ्या मी माझ्या पांडुरंगाच्या आषाढी वारीला चाललोय. त्यावेळेस पार्वती माता म्हणाला, मला पण यायचंय. महादेव म्हणाले, तू नको येऊस. पण मार पार्वती मातेने इतका हट्ट धरला की शेवटी महादेवांना न्यावंच लागलं. मग पार्वती मातेने सर्व आवरावर केली आणि हे दोघेही वारीला निघाले. निघता निघता आतून आवाज आला, बाबा थांबा, मला पण यायचंय. त्यावेळेस महादेव म्हणाले, आता हा कोण? लंबोदर पीतांबर फणीवर बंधना, सरळ सोंड वक्र तुंडक त्रिनयना, लांब नाकाचा, लांब पो लांब कानाचा व मोठ्या पोटाचा तो गणपती गजानन. गणेश म्हणाला, बाबा मला पण यायचंय. महादेव म्हणाले, बाळा तू नको येऊ, मी तुला खाऊ देते, तू इथेच थांब. महा गणपती बाप्पा म्हणाले, मला खाऊ नको, मला तुमच्यासोबत यायचंय. पार्वती माता म्हणाल्या, येतंय ना लेकरू, येऊ द्या, लहानपणापासूनच चांगले संस्कार लागतील. तेव्हा महादेव म्हणाले, पण आता याला घ्यायचं कशावर? पार्वती माता म्हणाल्या, घ्या की आपली फोर व्हीलर. आता यांची फोर व्हीलर कोणती? नंदी. मग गणपती बाप्पा नंदीवर बसून आणि हे तिघे निघाले. वाखराच्या पाय वखराच्या तळापर्यंत आले. तेथे ऐंशी ऐंशी वर्षाच्या म्हाताऱ्या आणि पंचवीस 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 वर्षाच्या लाजवीत अशा धुंद होऊन नाचत होत्या. रंभाधिक नाचती उभ्या जोडून हात, त्रिशूळ डमरू घेऊनी आला गिरिजेचा कांत. विठ्ठल विठ्ठल.
पार्वती माताने ती गर्दी पाहिली आणि डोक्याला हात लावून खाली बसल्या आणि म्हणाल्या, महादेव आता मला नाही यायचं. महादेव म्हणाले, मी तुला अगोदरच म्हणलं होतं की तू येऊ नको. मग महादेव म्हणाले, आता तू इथेच थांब, आम्ही जातो. मग महादेव आणि गणपती बाप्पा तिघेही गेले. पंढरपूरला पोचले, चंद्रभागेत स्नान केले आणि पांडुरंगाच्या दर्शनासाठी बारीत लागले. आता महादेवाने काय केलं की त्यांचा नंदीही बारीत घुसवला. आता वारकरी ओरडायला लागले, अरे ए गोसाव्या, एवढ्या, अरे ए गोसाव्या, हा नंदी बारीत कशाला घुसवला? महादेव म्हणाले, नंदी, या वारकऱ्यांनी वर खाली झेंडा आणि वरत दांडा केलाय, आता आपलं काही खरं नाही. मग मग नं महादेवाने नंदीला तिथेच मारुतीच्या पुढं उभं केलं आणि गणपती बाप्पा आणि महादेव बारीला निघाले. प्रथम नामदेव पायरीचे दर्शन घेतले. आत डोकावून बघितले तर मुंगीला पाय ठेवण्या एवढीही जागा नव्हती. मग महादेव म्हणाले, गणपती तू इथेच थांब. मग गणपतीला एका देवळात बसून महादेव निघाले. पांडुरंगाने बघितले की देवादिदेव महादेव आपल्या दर्शनासाठी आले. त्यावेळेस पांडुरंगाने लगेच विटेवरून उडी मारली आणि महादेवाला आपल्या डोक्यावर धारण केले. तुम्ही आजही बघा, पांडुरंगाचा टोप हा शंकराच्या पिंडेचा आकाराचा आहे. म्हणून आणि वारकरी संप्रदायाची सुरुवात कोणापासून झाली तर शंकरापासून झाली. म्हणून विठ्ठल विठ्ठल. म्हणून वार-